शेतकरी मित्रांनो, आज ज्या तुरीच्या शेतात मी आहे तिथे 50% फूल आणि 50% शेंगा आहेत. यावेळेस आपल्याला दोनही गोष्टी म्हणजे फूल आणि शेंगा या महत्त्वाच्या आहेत. कमीत कमी फुलगळ आणि जास्तीत जास्त शेंगा भरण हे उद्देश लक्षात ठेवून आपल्याला फवारणी करायची आहे. तसेच यावेळेस रात्रीची थंडी वाढत आहे व त्यामुळे ओलचाही प्रॉब्लेम होत आहे. ओलमुळे बरेचसे तुरीचे झाड मरतही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेंगा भरताना काही शेंगा कुपोषित होऊन मरत आहे. त्याचे कारण म्हणजे देठ आणि शेंगाच्या मधात जर जास्त ओल पडली आहे तिथे पचपच होऊन किंवा तो भाग सडून ती शेंग गोल घुमलेली आपल्याला दिसते. अशा वेळेस बुरशीनाशकाची फवारणी खूप महत्त्वाची ठरते. चला तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण अळीनाशक कोणते घ्यायचे ते पाहू. सध्या जे वातावरण आहे ते निसर्गतः अळीसाठी एकदम पोषक असे आहे. तुरीच्या झाडाचे निरीक्षण करताना तुम्हाला आढळून येईल की कितीतरी पाने गुंडाळलेली आहेत व ते उघडल्यानंतर त्यात आपल्याला अळी दिसते व लागलेल्या शेंगांमध्ये सुद्धा छिद्र झालेले दिसते. अशा वेळेस बेस्ट कीटकनाशक घेताना मागील फवारणीत प्रोफेक्स सुपर घेतले असेल तर यावेळेस FMC कंपनीचे कोराजेन हे आपल्याला घेतले पाहिजे, ज्यात क्लोर अँट्रीनिप्रॉल 18.5% SC फॉर्म्युल्यात आहे शेतकरी मित्रांनो, किंवा धानुकाचे कव्हर किंवा UPLचे सेंजी आणि यासारखे इतर कंपन्यांचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, यामधील जे घटक आहे ते महत्त्वाचे आहे, कारण विविध पिकांवरील अनेक प्रकारच्या अळ्या, उदाहरणार्थ खोडकीड, लष्करी अळी, फळ पोखरणारी अळी अशा अनेक प्रकारच्या अळ्यांच्या नियंत्रणासाठी उपयुक्त असे अळीनाशक आहे. आता कोराजेनच्या ऐवजी तुम्हाला दुसरं अळीनाशक घ्यायचं असेल तर अदामाचे प्लॅथोरा हे तुम्ही घेऊ शकता. यात नोव्हॅल्युरॉन 5.25% प्लस इंडोक्झाकार्ब 4.5% तेही SC फॉर्म्युल्यात आपल्याला मिळते आणि हे सुद्धा अनेक प्रकारच्या अळींचा नाश करण्यासाठी प्रभावी असे अळीनाशक आहे. यापूर्वी फवारणी जर तुम्ही बॅराझाईट घेतली असेल तर या फवारणीत प्लॅथोरा हे नक्की घ्या. याचे प्रमाण 15 लिटरला 25 ml तसेच 20 लिटरला 40 ml याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता किंवा तुमचे जे प्रमाण आहे त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता टॉनिकमध्ये काय घ्यायचे आहे तर त्यासाठी गोदरेजचे डबल घ्या शेतकरी मित्रांनो. यामुळे फुलांचे रूपांतर शेंगांमध्ये तसेच फुलांची कमीत कमी गळण व तयार झालेल्या शेंगातील दाणा भरण्यासाठी हे एकदम उपयुक्त आहे. जर तुम्हाला गोदरेजचे डबल नाही घ्यायचे असेल तर सिंजेंटाचे इसाबियॉन आणि त्यासोबत वरखत म्हणजे 0050 किंवा 05234 हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचा घटक राहिला तो म्हणजे या फवारणीतील बुरशीनाशक कोणते निवडायचे. तुरीवर थंडी, धुके आणि अतिरिक्त ओल जर पडत असेल तर यात टाटा कंपनीचे ताकद हे मी सांगेल. यात कॅप्टन 70% प्लस हेक्झाकोनाझॉल 5% आहे आणि हे विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर उपयुक्त आहे. त्यानंतर सुमिटोमो कंपनीचे हारू किंवा स्वाधीन हेही घेऊ शकता. हे सुद्धा स्पर्शीय आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर काम करणारे आहे. हारूमध्ये टोबिकोनाझॉल फक्त 10% दिलेले आहे. जर याला अधिक प्रभावी किंवा टोबिकोनाझॉलचे प्रमाण आपल्याला वाढवायचे असेल तर यात नॅटिवो हे 15 लिटरच्या पंपाला 4 ग्रॅम सोबत घ्यावे. म्हणजे पहिले आपण 8 ग्रॅम घेत होतो, त्याचे अर्धे 4 ग्रॅम घ्या, कारण हारूमध्ये 10%च आहे. आता हे कॉम्बिनेशन एकदम पॉवरफुल असे होईल आणि आपल्या तुरीवर बुरशीचा अटॅक जर जास्तच असेल तर प्रिव्हेंटिव्ह किंवा त्यानंतर सुद्धा हा उपाय छान काम करेल. शेवटी चांगल्या कंपनीचे सिलिकॉन स्प्रेडर, स्टिकर आणि ॲक्टिवेटर नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.